हुकूमशाही जाहीरनामा असणारे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक मागे घ्या या मागणीसाठी महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयाला जिल्हाधिकाऱ्यांना भारतीय पिछडा शोषित संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय.
दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 ज्या अंतर्गत व्यक्ती आणि संघटना यांच्या विवक्षित बेकायदेशीर कृत्यांना प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न केला जातोय. हे विधेयक अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर मर्यादा आणणारे आणि भारतीय संविधानातील अनुच्छेद 19 मध्ये दिलेल्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन करणार आहे. हे विधेयक अत्यंत व्यापक आणि अस्पष्ट व्याख्या वापरून व्यक्ती आणि संघटनांवर कठोर निर्बंध लावण्याचा प्रयत्न करत असून त्याचा गैरवापर राजकीय, सामाजिक आणि विचारसरणीच्या आधारे दडपशाही करण्यासाठी केला जाऊ शकतो. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे कोणत्याही लोकशाही देशाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य असून त्यावर कोणत्याही प्रकारचे बंधने लादणे हा लोकशाही मूल्यांचा आणि नागरिकांच्या हक्कांचा अवमान आहे. ज्या विधेयकामुळे खूप गंभीर परिणाम होऊ शकतात, जसे नागरिकांना त्यांचे मत मांडण्यास किंवा सरकारच्या धोरणांवर टीका करण्यास अडथळा निर्माण होईल. या विधेयकामुळे महाराष्ट्रातील नागरी हक्क, लोकशाही मूल्ये आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गंभीर परिणाम होईल असे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. भारतीय पिछडा ओबीसी शोषित संघटनेचे महाराष्ट्र राज्याध्यक्ष सुदाम चिंचाने, marathwada अध्यक्ष डॉक्टर कालिदास भांगे, डॉक्टर हनुमान वांकर, जनार्दन कापुरे, प्रभाकर गायकवाड इत्यादींची उपस्थिती होती. Rajendra Nevge, MCN news, Kannada.